नमस्कार, मी Mrunal Sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर मी दिवाळीतनं फराळाच्या ऑर्डर्स घेते, त्यानंतर मकर संक्रांतीला लाडूच्या ऑर्डर्स घेते. त्याबद्दलचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती आधीच अपलोड केलेला आहे की घर सांभाळून घरच्या घरी मी कशा प्रकारे दिवाळी फराळाच्या ऑर्डर्स घेते, त्यानंतर संक्रांतीला कशा प्रकारे तिळाच्या लाडूच्या ऑर्डर्स घेऊन मी त्या देते, त्यानंतर ॲडव्हर्टायझिंग कशी करते, सगळी सगळी माहिती मी त्यात दिलेली आहे. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, नक्की जाऊन दोन्ही व्हिडिओ बघा. तर सांगण्याचं तात्पर्य असं की काही जणांना असं वाटतं की अरे वर्षातनं दोनच वेळा ही काम करते आणि काय फायदा, वर्षभर काय करायचं. तर वर्षभर किचनमधून भरपूर पैसा कमवू शकतो आपण, तर तो कसा तेच आज आपण आपल्या व्हिडिओतनं बघायचं आहे आणि तेही घर सांभाळून. तर मला जितकी माहिती आहे, मी माझ्या अनुभवातनं जे काही शिकली त्या सगळी माहिती मी आज तुम्हाला माझ्या व्हिडिओतनं देणार आहे. तर व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला मी या ऑर्डर्स घ्यायचं जेव्हा ठरवलं ना, त्यावेळेस मी फक्त तिळाच्या लाडूची सगळ्यात आधी ऑर्डर्स घेतलेली. बरेच जण सांगायचे की खूप छान होतात तुमचे तिळाचे लाडू. जेव्हा मी हळदी कुंकू वगैरे घालायचे ना, सगळेजण अगदी आवर्जून सांगायचे नाही तुमचे तिळाचे लाडू खूप छान होतात, खूप छान होतात. तर म्हटलं चला हाच बिझनेस पासून आपण सुरुवात करूयात, म्हणून मी सगळ्यात प्रथम तिळाचे लाडूचा बिझनेस चालू केला होता. तर या गोष्टीला जवळजवळ 3-4 वर्ष, 4 ते 5 वर्ष झालेली आहेत. तेव्हापासून मी हा बिझनेस करते. हळूहळू कसा ग्रो झाला, काय करत गेली, मी सगळं सांगितलेलं आहे मोठ्या व्हिडिओत. तर आता फक्त मी तुम्हाला सांगते की मी कोणते कोणते व्यवसाय, कोणत्या कोणत्या गोष्टी करते दर महिन्याला आणि पैसे कमवते कसे काय ह्या सगळ्या ऑर्डर्स घेऊन, तेच आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर सुरुवात करूयात आपण गणपतीपासून सुरुवात करूयात. एक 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 मी तुम्हाला सगळ्या ऑर्डर्स माझ्या सांगत जाते. तर सुरुवातीला जेव्हा मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे तिळाचे लाडू आणि नंतर मग एक 1.5 वर्ष 2 वर्ष झाल्यानंतर मी फराळाच्या ऑर्डर्स घ्यायला लागले. तर अशा प्रकारे सुरुवात केली मी ऑर्डर्सची आणि त्यानंतर आता किती ऑर्डर्स घेते ते सगळं मी तुम्हाला आता मी इथे सांगणार आहे. तर सुरुवात करूयात आपण गणपतीपासून. तर गणपतीला उकडीचे मोदक, बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो की त्यांना इतके छान असे उकडीचे मोदक नाही जमत, पातं फाटतं किंवा आणखीन अनेक प्रॉब्लेम्स असतात उकडीचे मोदक करताना. तर अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी सोप्या प्रकारे उकडीचे मोदक कसे करायचे याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तीही तुम्ही जाऊन बघा, खूप छान आहे. माझ्या या चॅनलवर नाही आहे, माझ्या दुसऱ्या चॅनलवर आहे, तर मी त्याची लिंक याच व्हिडिओच्या खाली देईन, तेही बघा. तर उकडीचे मोदक कसे करायचे, तर मी ऑर्डर्स घेताना उकडीच्या मोदकाची घ्यायला लागले. त्यानंतर चॉकलेटचे मोदक, मावा मोदक अशा मी गणपतीच्या वेळेला माझ्याकडे ऑर्डर्स असतात. आणि ह्या ऑर्डर मी तुम्हाला सांगते, अगदी पहिल्या दिवसापासून ते अगदी अनंत चतुर्थीपर्यंत मला रोज ऑर्डर असतात ह्या मोदकांच्या. मग त्यामध्ये आपण आणखीन काय व्हरायटी देऊ शकतो त्याचा विचार करायचा, आपल्याला काय छान जमतंय याचा विचार करायचा आणि त्याप्रमाणे मोदक बनवायचे. तर मी गेल्या वर्षी आता मी उकडीचे मोदक, तळणीचे मोदक, मावा मोदक आणि चॉकलेट मोदक हे तर मी दरवर्षी करतेच. गेल्या वर्षी मी आणखीन एक मोदकाचं ऍड केलं होतं, ते म्हणजे रवा खोबऱ्याचे मोदक. तेही मला खूप छान प्रतिसाद मिळाला. तर गणपतीतनं ह्या ऑर्डर्स आपण घेऊ शकतो. त्यानंतर दिवाळीत मी सांगितल्याप्रमाणे लाडू, चकली, करंजी, शंकरपाळ्या, नानकटाई, जी काही तुम्हाला शेव आहे, चिवडा आहे, ज्या पदार्थ तुम्हाला येतात आणि अतिशय चांगले पदार्थ येतात त्या पदार्थांच्या तुम्ही ऑर्डर्स घेऊ शकतात. मी पुन्हा सांगते, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. दिवाळीच्या फराळांमध्ये मी किती पैसे कमवले वगैरे नक्की जाऊन बघा, तुम्हाला आयडिया येईल. तर तो एक तुम्ही बिझनेस करू शकता दिवाळीच्या वेळेला. मकर संक्रांत असते त्यावेळेस माझे तिळाचे लाडू तर असतातच मगाशी सांगितल्याप्रमाणे, प्लस मी पुरणपोळ्या पण माझ्याकडे असतात. तर पुरणपोळ्यांचा पण खूप छान प्रतिसाद असतो. मला कधी कधी इतक्या ऑर्डर्स येतात की मला कॅन्सल करावे लागतात, कारण माझ्याकडे सध्या सोबतीला कोणी नाहीये, एकटीला करावं लागतं, त्यामुळे मला कॅन्सलही करावे लागतात. तर आता मी घेणार आहे माझ्या सोबतीला, अजून एक ताई घेणार आहेत, तर यापुढे मी ऑर्डर्स वाढवीन आणखीनच. त्यानंतर होळी, दसरा आणि गुढीपाडवा या 3 दिवशी श्रीखंडाच्या ऑर्डर्स असतात माझ्याकडे. बाहेर असे डबे मिळतात प्लास्टिकचे, ते घ्यायचे आणि अर्धा किलो, पाव किलो ज्याप्रमाणे आपल्याला ऑर्डर्स असतील त्याप्रमाणे आपण त्यांना देऊ शकतो. तर याच्या ऑर्डर्स असतात. त्यानंतर गुढीपाडव्याला पुरणपोळीच्याही माझ्याकडे ऑर्डर्स असतात. आणि होळीला देखील पुरणपोळ्यांच्या बऱ्याच ऑर्डर्स असतात. होळीला आणि मकर संक्रांतीला पुष्कळ माझ्याकडे पुरणपोळ्यांचे ऑर्डर्स असतात. आणि होळी, गुढीपाडवा आणि दसरा या 3 दिवशी श्रीखंडाच्याही पुष्कळ ऑर्डर्स असतात. तर आता तुम्ही म्हणाल की चला आता तर एवढेच सण असतात आपले, आता आणखीन काय करणार, इतर दिवशी काय करणार. तर ते इतर दिवशी काय काय मी करते आणि दर महिन्याला कशा प्रकारे ऑर्डर्स असतात त्याही मी तुम्हाला आता सांगणार आहे. फक्त कंडिशन एकच आहे यामध्ये की तुम्ही जो पदार्थ बनवताय तो अतिशय चविष्ट असला पाहिजे. एकदा काही आपल्या त्या व्यक्तीने आपल्या हातचा तो पदार्थ खाल्ला की पुन्हा ती ऑर्डर आपल्याकडेच आली पाहिजे. आणि त्यांच्या ऑर्डर व्यतिरिक्त आणखी एक दोन ऑर्डर्स पण आल्या पाहिजेत, कारण माउथ पब्लिसिटीवर माझा तर हा सगळा बिझनेस जो आहे तो माउथ पब्लिसिटीवरच चालतो. मी कुठे जाऊन काय पॅम्पलेट्स टाकले नाहीत किंवा कधी कुठले बोर्ड्स लावले नाही की काही नाही. मी सुरुवातीला व्हॉट्सअपवरतीच टाकायची की तिळाचे लाडू मिळतील किंवा दिवाळीचा फराळ करून मिळेल, घरगुती फराळ, असं फक्त टाकत होते मी. अजूनही तेच करते, मी कुठेही असं हे केलं नाही. पण इतक्या माझ्या माउथ पब्लिसिटीमुळे कोणाच्या ऑफिसमध्ये गेला फराळ वगैरे खूप मला आता मागणी वाढलेली आहे माझ्याकडे. तर आता मी पुढे कोणत्या कोणत्या ऑर्डर्स घेते त्याच मी तुम्हाला सांगणार आहे. तर गणपतीतनं तर मोदकाच्या ऑर्डर्स असतात, त्यानंतर मला अंगारिका आणि संकष्टीला देखील मोदकाच्या ऑर्डर्स असतातच. तर तेव्हा मला तळणीचे मोदक आणि उकडीचे मोदक, माझ्याकडे उकडीच्या मोदकाच्या पुष्कळ ऑर्डर असतात. तर उकडीचे मोदक माझ्याकडे चालूच असतात, दर संकष्टीला माझ्याकडे ऑर्डर्स असतात. तर संकष्टी आणि अंगारिकाला उकडीचे मोदक. त्यानंतर स्वामी जयंती असते, त्यावेळेस माझ्याकडे बेसनाच्या लाडूच्या जवळजवळ 7-8 किलोचे माझ्याकडे बेसनाच्या लाडूच्या ऑर्डर्स असतातच. आणि मी एक आठवडा आधीच ऑर्डर्स घेते, त्यानंतर मी ऑर्डर्स बंद करते. कारण बेसनाच्या लाडवाच्या वेळेला कसं आपल्याला चणा डाळ आणावी लागते, ती भाजावी लागते, दळावी लागते आणि त्यानंतर लाडू करायचे असतात. त्यामुळे मग मी काय करते, एक आठवडा आधीच सांगते की मला ऑर्डर्स द्या, जास्त अगदी ऐन वेळेला माझ्याकडे ऑर्डर्स देऊ नका. छान अगदी साजूक तुपातले माझ्याकडे बेसनाचे लाडू असतात. तर स्वामी जयंतीला वगैरे पण माझ्याकडे ऑर्डर्स असतात. नंतर गटारीला माझ्याकडे जे वडे असतात, मालवणी वडे, चिकन रस्सा किंवा मटन रस्सा, सोलकढी याच्या ऑर्डर्स असतात. पण मी जास्त नाही घेत होती गेल्या वर्षीपर्यंत, कारण माझ्याकडे कोण नव्हतं करायला, एकटीच होती मगाशी सांगितल्याप्रमाणे. तर आता माझ्याकडे त्या एक ताई आहेत, आता मी त्यांना ठेवणार आहे. अजूनही पहिल्या एकही दिवस त्यांनी काम केलं नाही, यापुढे आता मी ठेवणार आहे या जून महिन्यापासून. तर त्यामुळे मी आता जास्त ऑर्डर्स घेऊ शकते. पण ह्या ऑर्डर्स माझ्याकडे गटारीला असतातच. तर काही जण अगदी ऐन गटारीत, म्हणजे आज अमावस्या आहे तर आजच्या दिवशी, तर काही जण एक आठवडा आधी सुद्धा घेतात ऑर्डर, काही जण संडे बघून घेतात, काही जण फ्रायडे बघून घेतात की नंतर सॅटर्डे संडे सुट्टी आहे असं. त्यामुळे गटारीला पण खूप छान रिस्पॉन्स आहे. त्यानंतर माझ्याकडे मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू आणि अळीवाचे लाडू हे बाळंतिणीला लागतात, तर ते लाडू तर माझ्याकडे असतात. प्लस मेथी लाडू, डिंक लाडू, कोणाचे पाय वगैरे दुखत असतील, गुडघे दुखत असतील तरी खातात. काही जण ना सवय असते हिवाळ्यात वगैरे खायची, थंडीत खायची लाडू, तर तेही ऑर्डर, त्यामुळे त्या ऑर्डर सतत असतातच. बाळंतपण हे <laughs> वर्षभर चालूच असतं कोणाचं ना कोणाचं, त्यामुळे वर्षभर माझ्याकडे मेथी लाडू, डिंक लाडू आणि अळीवाचे लाडू यांच्या मी महिन्यातनं 2-3दा मी करतेच. पण कुठलीच ऑर्डर अशी नाहीये की चल मला माहिती आहे की मला अजून 15 दिवसांनी मेथीच्या लाडूची ऑर्डर येणार आहे तर मी आधीच करून ठेवते, असं कुठलाच पदार्थ मी करून ठेवत नाही. जेव्हा मला ऑर्डर येते तेव्हा फ्रेशच मी करून देते. हे माझ्या म्हणजे काय म्हणा माझ्या बिझनेसचा एक सगळ्यांना माहिती असलेली गोष्ट आहे की माझा तो प्लस पॉईंट आहे की नाही मी तेव्हाच करून देते, तुम्हाला फ्रेशच मिळणार. तुम्ही जेव्हा ऑर्डर देणार तेव्हा तुम्हाला अगदी फ्रेश खायला मिळेल. आधी केलेला वगैरे मी अजिबात देत नाही. तर त्यामुळे माझ्याकडे जी माणसं जी येतात, ज्यांना माहिती आहे माझ्या माणसांना की मी नाही, मी त्यांना देणार ते चांगलंच देणार, तर ती लोक माझ्याकडे येतात आणि प्लस आणखीन आणखीन असे वाढत गेलेले आहेत. तर मी राहायला मुंबईत राहते जोगेश्वरीमध्ये, पण माझ्या ऑर्डर्स आता जवळजवळ मेथीचे लाडू ठाण्यापासून ते अगदी नालासोपारा विरारपर्यंत गेलेले आहेत. तसेच या बाजूला गेलात तर तुम्ही चर्चगेटपर्यंत सॉरी चर्चगेट चर्नी रोडपर्यंत गेलेले आहेत. तर असे माउथ पब्लिसिटीने हा बिझनेस वाढतो. थोडा वेळ द्यावा लागतो. मी असं म्हणत नाही की तुम्ही चालू केल्या केल्या लगेच तुमच्याकडे लोक येते, असं नाही होत. सुरुवातीची 2 वर्ष मला खूप म्हणजे ऑर्डर्स नव्हत्या, खूप कमी ऑर्डर्स असायच्या. पण आता माझ्याकडे इतक्या ऑर्डर्स आहेत ना की मला कुठे जायचं असेल किंवा काय तर मला खूप विचार करून जावं लागतो, कारण माझ्याकडे तितकासा वेळच नसतो. आता मगाशी मी म्हणाली की बाळंतपणं वर्षभर असतात, तर त्याचप्रमाणे बड्डे पण वर्षभरच होणार ना, तर बड्डेला पण ऑर्डर्स असतात. खूप जास्त म्हणजे माणसांची मी नाही घेत ऑर्डर, एक 20 ते 25 इतक्याच माणसांची मी ऑर्डर घेते. तर त्यामध्ये काही जण पावभाजी सांगतात कधीतरी, पुलाव असतो, एखादी भाजी म्हणजे व्हेज कोल्हापुरी वगैरे असं काहीतरी, असं साधा सोप्पासा असा मेन्यू असेल ना तर 20-25 जणांचं मी जेवणाच्या ऑर्डर्स पण घेते. तर पुन्हा मी हेच सांगेन की तुम्ही जे काही देणार त्यांना जेवणाच्या ऑर्डर्समध्ये तर चवीकडे अतिशय लक्ष देणं गरजेचं आहे. ते साफ स्वच्छ असणं गरजेचं आहे. तुमचा किचन, तुम्ही जे ऑर्डर्स द्यायला जातात किंवा ती लोक आपल्या घरी येतात तेव्हा आपलं घर स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर काही लेडीज ज्या असतात तर त्या अक्षरशः किचनमध्येही येतात, पण त्या पसारा घाण असलं तर आपलं इम्प्रेशन खराब होणार. त्यामुळे साफ स्वच्छ अगदी ही कामं करतो ना आपण जेव्हा, तेव्हा आपलं किचन अगदी चकचकीत असणं खूप गरजेचं आहे. तेव्हाच्या तेव्हा हाताला सवय करायची की स्वच्छ करत करतच काम करायचं. पसारा केला, इथे भाजी कापली आहे, टाकली आहे, तिकडे केलं असं नाही, साफ स्वच्छ करतच करायचं. कारण मी बऱ्याच लेडीजना बघितलंय की ऑर्डर्स घ्यायला म्हणून येतात ना, त्या डिरेक्टली पहिलं आपण बाहेर जरी असलो हॉलमध्ये तरी त्या किचनमध्ये जाऊन घुसतात. <laughs> काय, कारण त्यांना ऍक्च्युली मला वाटतं बघायचं असतं आपलं किचन वगैरे काय आहे. त्यामुळे त्या छोट्या छोट्या गोष्टींवर खूप लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण जे कपडे घालतो ते पण साफ स्वच्छ असणं, अगदी भले तुम्ही दोनच ड्रेसवर रोज राहा, पण ते स्वच्छ असणे खूप गरजेचं आहे. ते मळकटलेले कळकटलेले असले तर खाणाऱ्या व्यक्तीला नाही होत खायला. म्हणजे आपला अवतार जर खराब असेल तर त्या अशा व्यक्तीकडनं कोणाला होणार खायला ना. त्यामुळे आपणही व्यवस्थित असणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर हल्ली काय झालं माहितीये की फ्रेंड्स बरोबर आपण फिरतो, भेटतो फ्रेंड्सना, त्याचप्रमाणे फॅमिली गेट टुगेदरची पण खूप फॅशन निघालेली आहे. घरातल्या घरात छोटेसे असे प्रोग्राम्स असतात, अचानक काहीतरी भेटायचं ठरतं, 31stला भेटायचं ठरतं किंवा आणखीन काही गोष्टी किंवा दिवसानिमित्त ठरतं त्यांचं भेटायचं. आणि 20-25 जण असतील, घरातली सगळे मेंबर्स असतील, सगळे छान क्षण एखादा घालवणार असतील, तर अशा वेळेला छोट्या मोठ्या ऑर्डर्स असतात, त्याही ऑर्डर्स माझ्याकडे असतातच. तर 31stला जास्त असतात अशा ऑर्डर्स, किंवा अगदी एक्झाम्स वगैरे मुलांच्या झाल्या एप्रिल मे मध्ये की त्या दरम्यान सुद्धा असतात. पावसाळा चालू झाला की पावसामध्ये पण असतात अशा ऑर्डर्स. तर फॅमिली गेट टुगेदरच्या पण तुम्हाला ऑर्डर्स मिळू शकतात. छोटासा काहीतरी क्षण असतो, कोणतरी रिटायर्ड झालाय, मग चला त्याची रिटायरमेंटची पार्टी करूया आणि घरातले सगळे आपण एन्जॉय करूया ह्या पद्धतीने. किंवा एखादी मुलगी किंवा कोण म्हणजे आपल्या घरातले एखादा स्टुडंट चांगल्या मार्काने पास झालाय त्याचं सेलिब्रेशन करतात. त्यानंतर लास्ट टाइम आत्ताच मी हल्ली एक मागे हे केलेलं गेट टुगेदर होता. ती मुलगी काहीतरी डॉक्टर झालेली, तर त्यानिमित्ताने त्यांनी गेट टुगेदर ठेवलेला, सगळे घरातले सगळे भेटलेले. तर अशा पण ऑर्डर्स आपण घेऊ शकतो. तर अशा ऑर्डर्स घेऊ शकतो म्हणण्यापेक्षा नाही, अशा ऑर्डर्स आपल्याला आपण जर क्वालिटी चांगली दिली ना तर नक्की आपल्याला मिळतात. आता 2 महिन्यापूर्वीच म्हणजे मी गावी जायच्या आधी मार्च मला वाटतं एंडिंगलाच एक ऑर्डर आलेली, अचानक आली मला, अगदी 2 दिवस आधीच त्यांनी सांगितलं रिटायरमेंटची पार्टी त्यांना घरातल्या घरात करायची होती. तेव्हा त्यांनी चिकन बिर्याणी आणि सोलकढी असा छोटासा काहीतरी मेन्यू होता तो दिलेला मला करायला. तर अशाही ऑर्डर्स आपल्याला मिळू शकतात. फक्त मी पुन्हा पुन्हा हेच सांगेन की तुम्ही जो पदार्थ देता तो स्वच्छ म्हणजे अगदी चविष्ट असला पाहिजे, हायजीन मेंटेन करा, तर नक्की ऑर्डर्स तुम्हाला येणार. आणि बाहेरच्या रेटपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहिलं तर बाहेर जो रेटने आहे त्यापेक्षा थोडेसे पैसे आपण कमी लावायचे, कारण आपण घरातून करतो. अगदी तुम्ही म्हणाल की नाही मी इतकं छानच देते, मी माझं हायजीनच आहे, हॉटेलसारखं नाही आहे, तर मला मी रेट चांगलाच लावेन, तर तसं नाही करायचं. थोडासा रेट कमी लावा. बघा, एकदा माउथ पब्लिसिटीने तुमच्याकडे कस्टमर वाढू लागले की तुम्ही रेट देखील वाढवू शकतात. तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्या सुरुवातीला मी फराळांचं करायला ऑर्डर चालू केल्या होत्या तेव्हा मी रेट खूप कमी लावलेला. आता मी तसं नाही करत. माझ्याकडे बऱ्यापैकी ऑर्डर्स असतात. इतके ऑर्डर्स काही काही वेळेला तर शेवट शेवटच्या ऑर्डर्स मला कॅन्सलही कराव्या लागतात. तर त्यामुळे मी रेट आता ओके ओके घेते, अगदीच कमी असा घेत नाही. पण एकदा माझ्याकडनं घेतलेला व्यक्ती असेल जो फराळवाला, तो नेक्स्ट टाइम दुसरीकडे जाणार नाही याची गॅरंटी मला असते. तर मध्ये आमच्या इथे हे पक्ष जे असतात ना वेगवेगळे आपले राजनैतिक पक्ष, तर त्याची मीटिंग होती. तर तेव्हा त्यांना 100 बटाटे वडे आणि चहाची ऑर्डर्स द्यायची होती. त्यावेळेस पण त्यांनी ती ऑर्डर माझ्याकडेच दिलेली. तर आणि असं काही नाही आहे की पक्षाचे लोक पैसे देत नाही वगैरे, असं काही नाही. मला खूप छान अनुभव आलाय. आतापर्यंत माझे कोणीही पैसे बुडवले नाही. अगदी ताई ताई म्हणत सगळ्यांनी सुरुवातीला ॲडव्हान्सही दिला आणि नंतर पैसेही व्यवस्थित दिलेले आहेत. कोणाकडे म्हणजे असं मागावं नाही लागलं, अरे माझे पैसे राहिलेत नाही. जे माझे काही पैसे होणार ते मी त्यांना सुरुवातीला सांगितले, त्यावर त्यांनी मला आधी ॲडव्हान्स दिला आणि त्यानंतर उरलेले पैसे ताबडतोब तिथेच दिलेले आहेत. जसं मी तिथे डिलिव्हरी दिली तसं ताबडतोब माझ्याकडे पैसे दिलेले आहेत. तर अगदीच जर कोणी तुम्हाला जर असा पक्षाचा कोणी व्यक्ती मिळाला, आणि मला सुरुवातीला खूप जणांनी सांगितलं की पक्षाच्या लोकांना नको हे करू, त्यांच्याकडनं पैसे नाही मिळत, वाईट अनुभव येतो असं तसं. तर म्हटलं चला देऊन तरी एकदा बघूयात म्हणून मी दिलेलं. पण नाही, अजिबात नाही. मला त्यानंतर मी बऱ्याचदा दिलेले आहेत, मला एकदाही असा वाईट अनुभव नाही आलेला आहे. तर छान मला सगळ्यांनी सपोर्ट केलेला आहे. मागे तर एका पक्षाने, मी कुठल्या पक्षाचं नाव नाही घेणार, तर एक दुसरा एक पक्ष आहे, त्यांनी मला कॉल केलेला. त्यांनी मला सांगितलेलं 500 पुरणपोळ्यांची ऑर्डर आहे, पण मी एकटी <laughs> नाही पॉसिबल माझ्याने, आणि त्यावेळेस नेमकं मला बरंही नव्हतं, त्यामुळे ती ऑर्डर मला सोडावी लागेल. तेव्हा त्यांनी मला सांगितलं तुमच्या अकाउंटला मी ताबडतोब आत्ता तुम्ही सांगाल ती अमाऊंट तुमच्या ज्या पुरणपोळ्यांची आहे ती मी तुम्हाला देतो, मला 500 पुरणपोळ्या हव्या आहेत. पण ती ऑर्डर मला सोडावी लागलेली, खूप मी आजारी होती त्यावेळेला, त्यामुळे मला ती ऑर्डर सोडावी लागलेली. तर असं आहे, मला सगळेच अनुभव चांगले आलेले आहेत. आतापर्यंत ह्या जेवणाच्या ऑर्डर्स मी करते ना, त्यामध्ये वाईट अनुभव मला एकही आलेला नाही की कोणी पैसे दिले नाहीत किंवा कोणाकडे मला मागावे लागले, असं अजिबात झालेलं नाही. तर आपण आपलं काम अगदी प्रामाणिकपणे आणि मेहनतीने जर केलं ना तर आपल्याला त्याचं यश हे मिळतंच. काम प्रामाणिकच करायला पाहिजे. आता मी मगाशी जे बटाटे वड्याची ऑर्डर दिलेली किंवा पुरणपोळ्यांचा मला फोन आलेला, तर ते वेगळेच आहेत. तर आता दुसऱ्या एका पक्षाचं मी तुम्हाला सांगते. तर मी आधी ज्यांना बटाटे वडे आणि चहा दिला ना, त्यांच्याकडनं माउथ पब्लिसिटीने ह्यांनी मला कॉल केलेला आणि मला त्यांनी ऑर्डर दिलेली बड्डेची, म्हणजे त्यांचा जो मेन नेते होते जे, राजकारणी, तर त्यांचा बड्डे होता, तर त्यांनी मला एक पॅकेट बनवायला सांगितलेलं. त्यामध्ये थोडेसे वेफर, 2 चॉकलेट्स, पेढा आणि बटाटा वडा असं मला एक पॅकेट्स बनवून द्यायला सांगितलेलं. ते म्हणाले आम्ही केक तिथे कट करणार तेव्हा आम्ही सगळे तो वाटून घेऊ, पण तुम्ही असे पॅकेट्स बनवून द्या. तर अशी ऑर्डर मी कधीच घेतली नव्हती. नंतर विचार केला तर अरे चॉकलेट्स तर विकतच घ्यायचे, पेढेही विकतच घेणार आहे मी आणि वेफर्सही विकत घेणार. राहिला प्रश्न फक्त बटाट्या वड्यांचा, तो तर मी करू शकते ना. मग ते मी केली ऑर्डर आणि ती तसे छोटे छोटे पॅकेट्स बनवून त्यांना दिले होते. तोही मला अनुभव खूप छान आलेला. तर मी पुन्हा पुन्हा तुम्हाला तेच सांगेन, तुम्ही जर क्वालिटी चांगली दिली आणि क्वांटिटीकडे लक्ष द्या, क्वांटिटी अगदी अगदी कमी वगैरे नाही द्यायचं, व्यवस्थित द्यायचं, आपला फायदा बघायचा आधी आणि त्यानुसार तुम्ही क्वांटिटी पण द्या, नक्की तुम्हाला चांगलाच अनुभव येईल. माउथ पब्लिसिटीवर हा बिझनेस खूप छान होतो. आता तर मी तुम्हाला सांगू, मला 3 वेगवेगळ्या अशा पक्षाच्या लोकांकडनं कॉल आलेले आणि तिघांनी एकमेकांकडनं असं कोणाकोणाकडनं कळूनच त्यांनी कॉल केलेले. तर माझा काय त्यांच्याशी <laughs> विशेष संबंध नव्हता, म्हणजे विशेष म्हणजे संबंधच नव्हता, तरीही त्यांनी मला कॉल केले आणि माझ्याकडनं मागणी केलेली. तर म्हणून मी तुम्हाला सांगते की चवीकडे लक्ष द्या, नक्की तुमचं जर तुमच्या हाताला चव असेल आणि तुम्ही सगळं हायजीन वगैरे मेंटेन केलं, क्वांटिटी व्यवस्थित दिली, क्वालिटी छान दिली, तर तुमचा हा बिझनेस घर सांभाळून खूप छान तुम्ही करू शकता. तर मागे एक मला एका ऑफिसमधून ऑर्डर आली होती, त्यामध्ये त्यांना आंबोळ्या हव्या होत्या, काळ्या वाटाण्याची भाजी आणि हिरवी हिरवी चटणी जी असते ना तसं त्यांना हवं होतं. तर त्यावर मी शॉर्ट व्हिडिओ पण बनवलेला, ह्या चॅनलवर आपल्या मी अपलोडही केलेला आहे की अशा अशा ऑर्डर्स आलेली आहे म्हणून. तर अशा प्रकारे तीही ऑर्डर मला आलेली आहे. तर ते आमच्याच इथे राहणारे होते, त्यांनी माझ्या हातचं खाल्लेलं होतं, त्यांनी आधी पण माझ्या काही ऑर्डर्स घेतलेल्या होत्या, त्यामुळे त्यांनी लगेच माझं नाव सजेस्ट केलं की नाही यांच्याकडनं आपण आंबोळी आणि काळ्या वाटाण्याची भाजी वगैरे घेऊया, खूप छान करतात. त्यामुळे मला ती ऑर्डर मिळालेली होती. टिफिन सर्व्हिसही चालू करू शकतो, परंतु मी नाही करत, कारण मला नेहमी टिफिन देणं आणि नाही जमणार, कारण घर पण सांभाळायचं, मुलांकडे पण लक्ष द्यायचं आणि हा माझ्याकडे भरपूर अशा वेगवेगळ्या ऑर्डर्स असतात आणि कधीतरी मला नाही जमेल या भीती, म्हणजे मी टिफिन सर्व्हिस नाही हे करत, पण कधीतरी कोणी गावी गेलं किंवा काही वेळेला काय होतं की मुलांची शाळा असते किंवा म्हणजे क्लासेस असतात किंवा त्यांचे बोर्ड्स आहेत, मग त्यांना सुट्ट्या वगैरे करू शकत नाही, असं काही ना काही कारणं असतात आणि घरातल्यांना काही कारणास्तव बाहेर जावं लागतं, म्हणजे गावी जावं लागतं किंवा आणखीन कुठे. तर त्यावेळेला 3-4 दिवसासाठी डबा जर हवा असेल तर माझ्याकडून डबा आवर्जून मिळतो, मी त्यांना तो डबा देते. तर व्हेज आणि नॉनव्हेज असे 2 प्रकारचे डबे आहेत. व्हेजमध्ये एक भाजी येते, चपाती, भात आणि डाळ आणि लोणचं पापड काय असेल ते. त्यानंतर नॉनव्हेजमध्ये जर अंडा असेल तर अंडा करी, बुर्जी, भात, चपाती असं असतं. आणि जर चिकन असेल तर मग चिकन रस्सा आणि सुक्कं असं. तर त्याचे रेट वेगवेगळे आहेत. आपल्याला आपल्या रेट स्वतःहून ठरवायचे असतात. आता ताई तुम्ही किती ठरवले असं तुम्ही मला <laughs> विचाराल तर मी तुम्हाला सांगते, तुम्ही कुठच्या एरियात राहतात, तुमच्या इथली वस्ती कशी आहे, तुम्हाला ते कितीला पडतंय, बाहेर त्याचा रेट किती आहे, हे सगळं माहिती तुम्ही काढायला लागणार, तुम्हाला स्वतःला काढायला लागणार. आता काय, मी राहते जोगेश्वरीमध्ये, तिथे काय महागडं असं खूप काही वस्तू मिळत नाही. म्हणजे जेवणाचे डबे वगैरे खूप जण बिझनेस करतात, खूप स्वस्त दरात मिळतात, तर खूप असं महाग मिळत नाही. तर मी म्हणेन की नाही बाबा, कुलाब्याला हा रेट आहे तर मी हा लावेन, किंवा चार बंगल्याला हा रेट आहे तर मी तो लावेन, तर माझ्याकडे कोणीही येणार नाही, कोणीही घेणार नाही. त्यामुळे रेट लावताना आपण तो विचार करून लावावा की बाहेर बाकीच्यांकडे काय रेटने मिळते वस्तू, त्याच रेट आणि आपला रेट हा टॅली करायचा, आपल्याला परवडतंय काय बघायचं, हे खूप गरजेचं आहे. आपल्याला परवडलंही पाहिजे आणि त्यानुसार मग आपण रेट सांगायचे आहेत. BMC ऑफिसमधून पण ऑर्डर आली होती, तर त्यांना 50 बटाटे वडे आणि चहा हवा होता. तर अशा छोट्या मोठ्या ऑर्डर्स येत असतात. प्लस त्यांनी मला वाटतं वेफर्स सांगितलेले, पण ते वेफर्स काय मला विकतच आणायचे होते मगाशी म्हणाल्याप्रमाणे. तर अशा ऑर्डर्स आपण, ह्या सगळ्या ऑर्डर्स आहेत ना माउथ पब्लिसिटीनेच येतात. त्यानंतर मुलं मुलं जी राहतात ना, म्हणजे बॅचलर्स राहतात, मुलं मुलं राहतात, मुली मुली म्हणजे बॅचलर्स राहतात ते, तर कधी कधी त्यांना आहे ना घरचं खायचं असतं आणि घरी करायचा कंटाळा आलेला असतो, तर अशा वेळेला त्यांच्या ऑर्डर्स पण असतात. तर लास्ट टाइम मला ऑर्डर होती आंबोळी आणि चिकन. त्यानंतर बिर्याणीची असते, पुलाव सलाड असंही असतं. जर व्हेज हवं असेल तर पुलाव सलाड, त्यानंतर छोले पुरी असा मेन्यू असतो. आणि नॉनव्हेज हवं असेल तर बिर्याणी आहे झाली किंवा चिकन रस्सा, चिकन सुकं अशा ऑर्डर्स असतातच. तर त्याही ऑर्डर्स आपल्याला मिळू शकतात. तर बॅचलर्सवरनं मला आणखीन एक आठवलं की आमच्या इथे ज्या मुली राहायच्या ना शेजारी, त्यांच्या ऑर्डर्स असायच्या अधेमध्ये माझ्याकडे. तर त्यांच्याच एका नातेवाईकांकडे पूजा होती आणि त्यांना गुलाबजामुन हवे होते. तर त्यावेळी पूजेच्या दिवशी मला त्यांनी गुलाबजामुनची ऑर्डर दिली होती. तर अशाही ऑर्डर्स येतात. त्यांना 150 गुलाबजाम हवे होते, तर ती ऑर्डर पण मी त्यांना करून दिली होती. म्हणजे बाकी सगळा स्वयंपाक त्यांनी केला होता घरी, त्यांच्याकडे भटजी येणार होते तर तेच करणार होते, पण गुलाबजामुन त्यांना हवे होते ताटात वाढायला, तर त्यांनी ते माझ्याकडनं करून घेतले होते. तर अशाही ऑर्डर्स मिळू शकतात. केळवणाच्या पण ऑर्डर्स माझ्याकडे असतात. तर 2-3 मुलींच्या केळवण च्या वेळेला आणि 2 मुलगे होते त्यांच्या वेळेला माझ्याकडे ऑर्डर्स आहेत. म्हणजे एकूण 5 केळवणाच्या वेळेला मी ऑर्डर्स दिलेल्या आहेत. तर त्यामध्ये कसं माहितीये, मे महिन्यात वगैरे असेल ना लग्न, तर आमरस आणि पुरी वगैरे असं काहीतरी सांगतात आणि इतर दिवशी मग बासुंदी वगैरे असं काहीतरी त्यांना मेन्यू हवा असतो. तर त्याही ऑर्डर्स असतात. कारण काही जण काय विचार करतात, मागे तर एक लेडीने मला संपूर्ण जेवणाचीच ऑर्डर दिलेली. ती काय म्हणत होती की नाही, माझ्या त्या ज्या मुलीचं होतं, तिच्या नंदेच्या मुलीचं लग्न होतं, तिचं केळवण घालायचं होतं, तर ती म्हणत होती की मी त्यांनाही बोलवलंय, त्या मुलीला तर बोलवलंय, प्लस माझी नणंद येणार आहे, तिचे मिस्टर येणार आहेत, सगळे येणार आहेत, तर मी त्यावेळेला घरात जेवण बनवत बसायचं आतमध्ये किचनमध्ये आणि बाकी सगळे बाहेर छान गप्पा मारणार, तर ते तसं नको म्हणून तिने माझ्याकडे ऑर्डर्स दिलेली. तर अशाही ऑर्डर्स आपल्याला मिळू शकतात. छोट्या छोट्या सगळ्या ऑर्डर्स मिळतात तशा. आणि बरेच प्रोग्राम्स असतात. असं आपल्याला वाटतं की अरे सण इतकेच आहेत, वर्षभर काय, तर नाही, काम केलं तर वर्षभर तुम्हाला अगदी सगळे दिवस काम करायला मिळतात. मग असं कधी कधी वाटतं की नको आता थोडंसं थांबूया, थोडासा आराम घेऊया, असंही होतं. आता जानेवारी महिन्यात माझ्याकडे एक ऑर्डर होती. तर ती कशी होती माहिती, माझ्या ओळखीच्या ज्या ताई आहेत त्यांच्या दिराचा मुलगा हा अमेरिकेला जाणार होता, अगदी 6-7 वर्षानंतरच येणार होता, असं त्यांचं काहीतरी झालेलं. तर तो तितक्यात येणार नव्हता, तर म्हणून त्याला जेवायला बोलवलं. प्लस तिने घरातल्यांनाही बाकीच्यांना बोलवलं, सासू सासरे पण येणार होते, दीर येणार होता, जाव येणार होते, सगळे येणार होते. मग ती पण तसं म्हणाली, अरे मी काय सगळे येणार आहे, छान मजा करणार, तर मी घरात जेवण वगैरे करत बसणार नाही, तर तू मला जेवण करून दे. तर ते गोडाचं जेवण करायचं होतं. मग त्यावेळेला मेन्यू पण तिने अगदी वेगळाच दिलेला, वरण भात, मटार पनीर दिलेलं, पुरी सांगितलेली आणि उकडीचे मोदक सांगितलेले, कारण त्या मुलाला मोदक प्रचंड आवडतात उकडीचे. त्यामुळे ती मला म्हणाली की उकडीचे मोदक. मी म्हटलं अगं गुलाबजामुन वगैरे करणं, तर म्हणाली नाही, त्याला उकडीचे मोदकच खूप आवडतात आणि तिकडे गेल्यावर त्याला मिळतील की नाही माहिती, तर तू छान अगदी उकडीचे मोदक करून दे. तर ती एक ऑर्डर मला होती. तर एक 8-9 माणसांची ऑर्डर होती माझ्याकडे ती. त्यानंतर महिला हळदी कुंकू जे घालतात ना बाहेर, असं सार्वजनिक हळदी कुंकू असतो, तर त्यावेळेला पण त्या छान तयार होत असतात, सगळं करत असतात. मग त्या म्हणतात कुठे जेवण करत बसणार, मग त्यावेळेला पण ते ऑर्डर्स येतात. तर हळदी कुंकू असतात जेव्हा सार्वजनिक हळदी कुंकू महिलांचे असतात त्यावेळेस माझ्याकडे असतातच ऑर्डर. मग पुलाव, छोले, पुरी किंवा बरोबर बिर्याणी असं काहीतरी, किंवा पावभाजी वगैरे असं काहीतरी ऑर्डर्स माझ्याकडे असतातच. गेले 3-4 वर्ष हे आहेच. तर त्याही ऑर्डर्स आपल्याला मिळू शकतात. ह्या सगळ्या ऑर्डर्स तुम्ही बघा कनेक्टेड आहेत, म्हणजे माउथ पब्लिसिटीनेच मिळणार आहेत. अरे मी ह्या फंक्शनला ह्यांना बोलवलं, ह्या त्यांचं खरंच छान आहे, असं जेव्हा दुसरीकडे सांगितलं जातं तेव्हा त्या प्रोग्राममधून आपल्याला ऑर्डर्स येतात. आणि असे छोटे छोटे जे प्रोग्राम्स असतात ना, एकटा माणूस नाही करत ना, 8-10 जण, कमीत कमी 8 ते 10 जणांचा प्रोग्राम असतो. म्हणजे आपण दिलेला पदार्थ 8 ते 10 जण खाणार आणि त्या प्रत्येकाच्या तोंडून वा निघणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे अतिशय उत्कृष्ट जेवण जर येत असेल तर नक्की तुम्ही वर्षभर घर बसल्या, घर सांभाळून, मुलांकडे लक्ष देऊन सगळं सगळं छान करून पैसेही कमवू शकता. त्यानंतर आणखीन एक ऑर्डरचं सांगते तुम्हाला. दहीहंडीच्या दिवशी मला गेल्या 3 वर्षापासून ऑर्डर आहे, तर ती आहे पुलावची. तर त्यांचं जे दहीहंडी पथक आहे ना, तर त्यांना आपल्या पथकाच्या व्यक्तींना जेवण वाढायचं असतं, तर त्या ऑर्डर्स माझ्याकडेच देतात. तर त्यांना मी तो पुलाव करून देते आणि गेले 3 वर्षात ती ऑर्डर माझ्याकडेच आहे. तर मागच्या दहीहंडीला त्यांनी आणखीन एक दोघांना सांगितलं, त्यांच्याकडनं पण ऑर्डर्स आले, त्यातली मी एकाची घेतली, तिसऱ्याची मी नाही घेऊ शकले कारण इतकं नाही जमण्यासारखं होतं. तर अशा प्रकारे घर बसल्या तुम्हीही छान अगदी घर सांभाळून मस्तपैकी पैसे कमवू शकता. काही कठीण नाहीये. फक्त गोष्ट फक्त एवढीच सांगते तुम्हाला, पुन्हा पुन्हा तेच सांगेन की जेवण हे रुचकर असलं पाहिजे, हाताला चव असली पाहिजे, मेहनत करायची तुमची तयारी असली पाहिजे आणि थोडं पेशन्स ठेवायला लागतं. सुरुवातीला लगेच नाही होत, थोडं पेशन्स ठेवा, हळूहळू नक्की सक्सेस मिळतं. तर आता हा व्हिडिओ मी इथेच संपवते. जर या व्हिडिओतनं तुम्हाला काही छान असं वाटलं असेल तर, किंवा थोडा जरी हा व्हिडिओ कुठेतरी आवडला असेल, काही फायद्याचा वाटला असेल तर नक्की एक लाईक करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता तुम्ही. आणि थोडा तरी वाटला की नाही हा कोणाच्या उपयोगात येऊ शकतो तर प्लीज शेअर करा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.